विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे आणि आज आपण या ठिकाणी जयस्तंभ चौकात आहोत. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत या ठिकाणी आपण बघू शकताय मोठी गर्दी जी आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मोठ्या संख्येनं जे आहेत युवक या ठिकाणी जमलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय फटाक्यांची जोरदार आतिषबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक युवकांच्या हातात आपल्याला या ठिकाणी निळे ध्वज, त्यावर जय भीम असं लिहिलेलं आहे. सोबतच पंचशील ध्वज देखील या परिसरात मोठ्या संख्येनं लावण्यात आलेले आहे. तर या जयस्तंभ चौकातील जे आपण या ठिकाणी बघू शकताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या या पुतळ्याजवळच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळा देखील आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि बाल शिवाजी यांचा देखील पुतळा या ठिकाणी आहे. तर मोठ्या संख्येने जे आहेत नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण बघू शकताय की युवकांमध्ये जो जोश आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय. आज 13 एप्रिलच्या या रात्री 12 वाजता मोठी आतिषबाजी करत आज जे आहे फटाक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ही आतिषबाजी केली जात आहे आणि मोठ्या संख्येनं जे आहे अनुयायी या ठिकाणी दाखल झाले आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.